Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत ब्लाऊजची कटिंग शेअर करणार आहे, कारण बऱ्याचदा आपल्याला ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज स्टिच करत असतो तर अशा वेळेस कटिंग कशी करावी, कारण की प्रिन्सेसचा जो काही पुढचा भागाचा पफ असतो तो, तो बऱ्याचदा पफ परफेक्ट येत नाही. तर आपल्याला वाटतं की शिलाई करताना काही चुकलेलं आहे की काय, पण नाही, कटिंग करताना जरी काही गोष्टी चुकल्या तरी सुद्धा आपला पफ हा बिघडत असतो. तर आपला प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ प्रॉपर यावा यासाठी कशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करावी, त्याचबरोबर प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये बॅक पार्ट पेक्षा आपला फ्रंट पार्ट हा जरा जास्त असतो, आपण अर्धा ते एक इंच हा एक्स्ट्रा घेत असतो. तर तो का घ्यायचा, कशासाठी घ्यायचा, तर हे सगळं सविस्तर आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर तो कशा पद्धतीने घ्यायचा, कशा पद्धतीने मार्किंग करायची, कारण की जर का पुढचा भाग आपण एक्स्ट्रा घेतो याचाच अर्थ आपला मुंड्यात सुद्धा फरक होऊ शकतो, तर तो मुंडा वगैरे कसा मॅच करायचा, तर हे आज आपण एकदम सविस्तर बघणार आहोत. म्हणजेच आज मी तुम्हाला बत्तीस साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची आहे तर ते सांगणार आहे. त्याचबरोबर हे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट प्रिन्सेस ब्लाऊज सहजच कटिंग करता येईल. आणि ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे तर त्या तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग करताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. मार्जिन कॅल्क्युलेशन हे सगळं आपण सविस्तर बघणार आहोत, ठीक आहे. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला कुठल्याही साईजची प्रिन्सेस ब्लाऊजची एकदम परफेक्ट अशी ते सुद्धा डायरेक्ट कपड्यावर सहजच कटिंग करता येईल, ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे म्हणजे साडी आहे. तर आज आपण आता ब्लाऊजची इथे कटिंग करणार आहोत. तर साडीतून ब्लाऊज पीस आपण इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर तुम्हाला मी ब्लाऊज पीस दाखवते. खूप सुंदर असा ब्लाऊज आहे, मॅचिंगच आहे साडीला आणि बॉर्डरला बघा असा काट आहे आणि साडीचा कलर पण ऍक्च्युअली खूप सुंदर छान असा पार्टी वेअर आहे. आणि ही आहे साडी, पूर्ण शायनी आहे, ऍक्च्युअली घातल्यावर खूप सुंदर दिसणार आहे. आणि यावर आता मॅचिंग अस्तर सुद्धा आपण इथे घेतलेला आहे, हे बघा. सो चला मग आता याच्या कटिंगला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे आणि ब्लाऊजसाठी कुठली मापे लागतात तर ते सांगते. तर बघा मग आता आपल्याला इथे ब्लाऊजसाठी लागतं उंची, छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर, शोल्डर आणि मुंडा. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची उंची आहे तेरा, त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करणार आहोत. तर तेरा अधिक एक असं टोटल किती झालं मग चौदा इंच. ठीक आहे. त्यानंतर याची छाती आहे तेहतीस. तर आता कॅल्क्युलेशन करताना आपण इथे बत्तीस पकडूयात. तर बत्तीसचा चौथा भाग होतो आठ चौक बत्तीस, आठ. तर इथे आपण आठ लिहूयात आणि त्यामध्ये आपण अधिक दोन इंच मार्जिन ऍड करणार आहोत. प्रिन्सेस ब्लाऊज आहे त्यामुळे. तर किती झालं टोटल दहा. तर दहाची घडी होणार आहे. सो फिटिंग टाकताना तेहतीसने आपण टाकणार आहोत. कमर नंतर लागणार आहे. पुढचा गळा आणि मागचा गळा दोन्हीमध्ये अर्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन आपल्याला ऍड करायचं आहे. तर पुढचा गळा होता सहा अधिक अर्धा साडेसहा झाला आणि मागचा नऊ अधिक अर्धा असं साडेनऊ झाला. त्यानंतर बाही लांबी आहे साडेचार इंच. तर त्यामध्ये आता आपल्याला इथे पाऊण इंच मार्जिन ऍड करायचं म्हणजे साडे तर मग बघा साडेचार अधिक पाऊण असं टोटल झालेलं आहे सव्वा पाच इंच. ठीक आहे. त्यानंतर याचं जे काही दंडघेर आहे तर तो आहे बारा, तर तो फिटिंग टाकताना लागेल. शोल्डर आहे अडीच, मुंडा आहे सोळा. तर हा जो काही मुंडा आहे तर हा फिटिंगचा आहे. तर कटिंग करताना किती मुंडा टाकायचा तर हे मी तुम्हाला कटिंग करताना सांगेन. ठीक आहे. सो अशा पद्धतीने ही मापे आहेत. मार्जिन कसं ऍड करायचं, किती ऍड करायचं, कॅल्क्युलेशन कसं करायचं, सो हे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. आता ही जी काही मापे आहेत तर ही मापे टाकून आपल्याला इथे डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे. सो आता आपण इथे कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा मग ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करत असतो तर त्यावेळेस म्हणजे डायरेक्ट कपड्यावर कटिंग करतो, तर अशा वेळेस आपल्याला सगळ्यात आधी ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट असतो तर त्याची कटिंग करायची असते. तर इथे सुद्धा आता आपण ब्लाऊजचा बॅक पार्ट म्हणजेच मागच्या भागाची इथे कटिंग करूयात. तर तुम्हाला इथे दिसत असेल की नेमके अस्तरला इथे थोडासा फॉल्ट आहे बघा. तर ते अस्तर घेताना माझ्या लक्षात आलेलं नाहीये. आता त्याला मी आता चेंज करायला कधी जाणार, सो आता कटिंगला घेतलेलंच आहे तर मी कटिंग करून घेते. तर आता याची घडी वेगळी घालावं लागणार आहे कारण की भरपूर मोठं ते इथे फाटलेलं आहे. सो आता ते आडवी जर घडी घातली तरी पुरतंय का नाही तर ते मला चेक करावं लागणार आहे ब्लाऊजच्या उंचीनुसार. सो ते मी चेक करते. तर या पद्धतीने उभीच आता घडी घालावं लागणार आहे आपल्याला. तर बघा मग आता खालच्या साईडने एक लाईन ड्रॉ करायची असते, पण इथे तर त्याची गरज नाहीये कारण की कपडा ऑलरेडी सरळ आहे. तर बंद बाजूच्या साईडने आता ब्लाऊजची उंचीची मार्किंग करायची आहे चौदा, तेरा अधिक एक इंच मार्जिन असं टोटल चौदाला मार्किंग केली. त्यानंतर साडेपाच इंच आपल्याला इथे शोल्डर घ्यायचा आहे, तर त्याची सुद्धा मी मार्किंग केली. मुंड्यात सुद्धा साडेपाच आहे बत्तीस साईजसाठी, तर त्याची सुद्धा मार्किंग केली. आता हे जे काही तीन पॉईंट आहेत तर हे जॉईन करून इथे आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर पहिली लाईन बघा इथे ड्रॉ केली, त्यानंतर इथून इथे. त्यानंतर आता आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच मार्जिन असं याची मार्किंग करायची आहे. इथून बघा आठ अधिक दोन असं टोटल दहा इंचाला इथे मार्किंग करून घ्यायची आहे.
आणि तीच मार्किंग कमरेच्या साईडला सुद्धा करायची आहे बघा दहा इंचाची. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कटिंग वगैरे सोपी वाटावी यासाठी करायची. फिटिंगच्या वेळेस आपण कमरेचा चौथा भागच टाकणार आहोत. ठीक आहे, आणि बघा या पद्धतीने मग इथे हे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता यानंतर बॅक साईडच्या मुंड्याची मार्किंग करायची. तर जेवढा मुंडा असेल त्याचं निम्म घ्यायचं असतं, ते इथे पावणे तीन घेतलं. क्रॉसमध्ये दीडला मार्किंग केली, कारण बॅक साईडचा जो काही मुंडा असतो तर तो दीड इंचातून आपला जात असतो आणि पुढचा कसा आहे तर ते मी नेक्स्ट तुम्हाला पुढे कटिंग करताना दाखवेलच. ठीक आहे, आणि ह्या पद्धतीने गोलाकार शेप आपण इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे तिथून स्टार्ट केलेला आहे आणि बरोबर जिथे आपलं निम्म होतं ना ते तिथेपर्यंत कर्व काढलेला आहे. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग झालेली आहे त्या एक्झॅक्टली आता आपल्याला यावरच कटिंग करून घ्यायची आहे. तर कटिंगला आपण इथे सुरुवात करूयात. बघा इथून कट करायचं आहे. आता तसं बघायला गेलं तर मागचा भाग कट करणं फार इझी आहे, त्यात काही एवढं अवघड नाहीये, कारण गळा रुंदी शोल्डर वगैरे सगळं इझीच आहे. आणि साईजनुसार गळा रुंदी शोल्डर मुंडा किती घ्यायचा तर याचा चार्ट मी ऑलरेडी टाकलेला आहे प्रिन्सेस ब्लाऊजसाठी, कटोरी ब्लाऊजसाठी, फोर टक्स ब्लाऊजसाठी. तर ते व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कटिंग करणं नक्कीच सोपं जाईल. त्यानंतर आता बघा पुढच्या भागाची आपल्याला इथे मार्किंग आणि कटिंग करायची आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी जो काही आपला मागचा भाग आहे तर तो ठेवून आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. सो त्यासाठी काय करायचं आहे, आधी आपण इथे या पद्धतीने ठेवला पिना लावून घेऊयात, जेणेकरून ते आपल्याला मार्किंग करताना हलणार नाही आणि आपली मार्किंग तिरकी वगैरे पण जाणार नाही आणि चुकायला सुद्धा नको यासाठी. हे बघा इथे सुद्धा आता आपण एक पिन लावून घेऊयात. ठीक आहे, आता सगळ्यात आधी हा चॉक आहे आणि याने आपल्याला आहे तशीच मार्किंग करून घ्यायची आहे. बघा चॉकच्या साहाय्याने कुठेही काहीही एक्स्ट्रा घ्यायचं नाहीये. सो अतिशय व्यवस्थित सावकाशपणे बघा मी आहे तशीच इथे कडेकडेने मार्किंग करून घेत आहे. ठीक आहे, आता हे मार्किंग करून झाल्यानंतर पिना काढून हा बॅक पार्ट आपल्याला इथून काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये काय काय चेंजेस करायचे आहे तर हे मी तुम्हाला सांगते. तर बघा मग आता मी म्हटल्याप्रमाणे आपण हे काढून घेऊयात आणि पहिली स्टेप आहे ती म्हणजे आता आपल्याला इथे ब्लाऊजची उंची पुढच्या भागाची ही मागच्या भागापेक्षा जास्त असते, तर इथे अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्किंग करायची आहे. बघा तर मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे, कारण की पफसाठी आपल्याला इथे एक्स्ट्रा लागत असतं. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला जो काही मुंडा आहे त्याची मार्किंग करायची आहे. तर बघा मग साडेपाच इंच हा मुंडा आहे ना, तर वरती मार्किंग तुम्हाला थोडी फेंट दिसत असेल, कारण की ते चॉक ह्या कलरवर जरा फेंटच दिसत होता. तर बघा मग आता आपण सगळ्यात आधी गळा रुंदी आणि जे काही शोल्डर होतं साडेपाच तर ते चेक केलं. त्यानंतर साडेपाच मुंड्याची मार्किंग इथे करून घेतली. ही लाईन ड्रॉ करून घेऊयात, इकडून पण चेक करायचं जेणेकरून कटिंग मार्किंग तिरकी जायला नको. त्यानंतर याचं निम्म घ्यायचं, तर पावणे तीनला मार्किंग केली आणि पुढच्या मुंड्यासाठी क्रॉसमध्ये एकला मार्किंग करायची. लक्षात राहू दे बॅक साईडचा जो होता तर तो दीड इंचातून आपला कर गेला होता. पुढच्या भागासाठी आपल्याला एक इंचातून हा कर ड्रॉ करायचा असतो. तर बघा हा मी ड्रॉ केला आणि बॅक साईडच्याला लगेच क्रॉस करायचं, नाही तर बऱ्याचदा काय होतं की दोन्ही मार्किंग असतं आणि कटिंग करताना आपलं कन्फ्युजनही होतं आणि चुका पण होतात. सो त्यामुळे अतिशय व्यवस्थित मी इथे ते मार्किंग केल्या केल्या क्रॉसचं साईन करून घेतलं. त्यानंतर अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करायची. पुढचा गळा आहे सहा, अर्धा इंच मार्जिन असं साडेसहाला मार्किंग केलं. त्यानंतर पुन्हा अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग आणि पट्टीच्या साहाय्याने बघा आपण हे ड्रॉ करून घेतलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे क्रॉसमध्ये एकला मार्किंग करायची आहे आणि गोल गळ्याचा आकार इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता गळ्याची मार्किंग झालेली आहे, उंचीमध्ये वाढवला आहे, मुंडा पण झाला. त्यानंतर आता पुढचा पार्ट आहे तो म्हणजे प्रिन्सेसचा शेप. तर इथून बघा आपल्याला साडेतीन इंचाला एक मार्किंग करायची आहे, त्याच्या पुढे दोन इंचाला एक मार्किंग, अशा दोन मार्किंग करून घ्यायच्या. त्यानंतर जो काही आपला टक्स पॉइंट आहे तर तो इथून बघा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि मी इथे साडेदहा इंचाला मार्किंग करून घेतली. तर हा आहे आपला टक्स पॉइंट. ठीक आहे. आता इथून पट्टीच्या साहाय्याने आपल्याला इथपर्यंत एक लाईन ड्रॉ करायची आहे आणि ती लाईन ड्रॉ झाल्यानंतर आपल्याला प्रिन्सेसचा जो काही आकार आहे तर तो इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा इथून ह्या पद्धतीने कर देत आपल्याला तो मुंड्याला जॉईन करायचा आहे. तर मी थोडासा इथे डार्क करून घेते. त्यानंतर हा पॉइंट सुद्धा आपल्याला इथे खाली या पद्धतीने कर आणत जॉईन करायचा आहे. तर बघा हा काही दुसरा पुढचा पॉइंट आहे ना तर तो आपला इथे परफेक्ट आहे. ठीक आहे. तर मी वेगळ्या चॉकने थोडासा इथे डार्क करते जेणेकरून तुमच्या ते लक्षात यावं यासाठी. ठीक आहे. तर अशा पद्धतीने बघा मग प्रिन्सेसची आपली इथे मार्किंग झालेली आहे आणि हा जो काही लाइनिंगचा पार्ट आहे तर हा आपला कटिंग मध्ये कट होऊन जाणार आहे. ठीक आहे. आता यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे जेवढं काही तुमचं कमर असेल ना तर त्याचा चौथा भाग घ्यायचा. तर इथे सत्तावीस आहे, तसं आता आपण म्हणजे फक्त दोन लाईनचा फरक पडतो, तर कॅल्क्युलेशन करताना अठ्ठावीसचं करूयात. तर बघा सात चौक अठ्ठावीस, तर सातला मार्किंग करायची. त्यानंतर दोन इंच आपले इथे कट होणार आहे तर ते दोन आणि पुन्हा दोन इंच मार्जिन असं अकराला मी मार्किंग करून घेतलेली आहे. बघा हे दोन आणि दोन चार आणि त्यानंतर पुढे पुन्हा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्राचं ऍड करायचे असतात. तर बघा वरच्या साईडला पण अर्धा ऍड केले, तर साईड पार्ट आणि कटोरी पार्ट जोडण्यामध्ये ते जात असतात, सो त्यासाठी. ठीक आहे. तर बघा ही लाईन कंटिन्यू ड्रॉ केली आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट. तर बघा मग अशा पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल की कमरेची मार्किंग आपण कशी केलेली आहे, कारण की आपला टक्स पॉइंटची लाईन ड्रॉ केलेला आहे तर तो दोन इंच कट होतो त्यामुळे. त्यानंतर बघा बॅक पार्ट ठेवून उंचीची मार्किंग करायची आहे आणि जेवढी मार्किंग आहे ना तिथपर्यंत ही लाईन ड्रॉ करायची. साधारणतः ती अर्धा इंच असते, त्याच अंदाजाने इकडे सुद्धा आपण लाईन ड्रॉ करून घेतली. सो अशा पद्धतीने प्रिन्सेस ब्लाऊजच्या पुढच्या भागाची आपली इथे मार्किंग करून झालेली आहे. सो आता आपण इथे कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा जी काही उंचीची लाईन होती ना क्रॉसमध्ये तर तिथून कटिंगला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर इथून पुन्हा वरच्या लाईनपर्यंत बघा. ठीक आहे, म्हणजे आपली जी काही उंची आहे तर ती बरोबर बॅक साईडसाठी झाली सारखीच झालेली आहे. फक्त आपला जो काही टक्स पॉईंट होता तिथे आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे नव्हतं, सो तिथे ते व्यवस्थित बरोबर एक्स्ट्रा सुद्धा झालेला आहे. आणि बघा आता हे मी हळूच असं फिरवून घेते, कारण की ते व्हिडिओ तुम्हाला दिसणं पण तितकंच गरजेचं आहे. नाहीतर मग जर मला डायरेक्ट कटिंग करायची असेल तर मी पटपट फिरवून फिरवून करत असते, पण प्रत्येक गोष्ट व्हिडिओ दिसण्याची सुद्धा मला काळजी इथे घ्यावी लागते. आणि बघा मग पुढच्या मुंड्यापासून इथे व्यवस्थित कट केलेला आहे. लक्षात राहू द्या, पुढच्या मुंड्याची मार्किंग झाल्यावर बॅक साईडच्या मुंड्याला क्रॉस करायचा, जेणेकरून चुका होणार नाही. आणि पुढचा गळा सुद्धा बघा मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा पुढचा भाग झालेला आहे. आता साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट सुद्धा आपल्याला कटिंग करून सेपरेट करून घ्यायचा आहे. तर बघा मग इथून कटिंगला सुरुवात करायची आहे आणि जो काही मुंड्यापर्यंत आपला गोलाकार शेप गेलेला आहे प्रिन्सेसचा तिथपर्यंत आपल्याला हे कट करायचं आहे. आणि त्यानंतर इथून हा जो काही लाइनिंगचा पार्ट आहे ना तर तो इथपर्यंत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा मग प्रिन्सेसचा हा पुढचा पार्ट आपला कटिंग झालेला आहे. सो यानंतर आता आपल्याला इथे बाहीची कटिंग करायची आहे. त्याची जी काही बाही आहे ती छोटीच आहे, म्हणजे साडेचार इंच आहे. तर बघा हा ब्लाउज म्हणजे जे काही अस्तर आहे ना तर नेमकी बऱ्याचसं फॉल्ट होतं, पण आपण व्यवस्थित ऍडजस्ट करत इथे कट केलेला आहे. आता जाऊ दे, माझ्या पण लक्षात आलेलं आहे की मी इथून पुढे ना व्यवस्थित अस्तर चेक करून घेत जाईल. मला वाटलं ते व्यवस्थितच असेल, पण ते फॉल्टी निघालं. तर बघा मग इथे चार पदरी घडी घातलेली आहे, म्हणजे दोन्ही पण स्लीव्ह सोबतच कटिंग व्हावे यासाठी. त्यानंतर एक लाईन ड्रॉ करायची, जेणेकरून आपली कटिंग मार्किंग तिरकी जायला नको यासाठी. त्यानंतर बाहीची जी काही घडी आहे त्याची मार्किंग करायची आहे आणि बाही लांबी सुद्धा. सो बाही लांबीची इथे सव्वा पाचला मार्किंग केली आणि जी काही आपली बाहीची घडी आहे तर त्याची सुद्धा आपण इथे मार्किंग करून घेतली, म्हणजे जेवढी छाती असेल ना तर त्याचा चौथा भाग. ठीक आहे, आणि अशा मार्किंग करून हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा. ऍक्च्युली बऱ्याचदा मी ही मार्किंग तुम्हाला याआधी सुद्धा सविस्तर सांगितलेली आहे. ठीक आहे, हा बॉक्स झाल्यानंतर इथे कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला अडीच इंच, त्यानंतर एक इंच इथे घ्यायची एक मार्किंग, एक इंच इथे आतल्या साईडने आणि एक इंच इथे वरती, म्हणजे अशा एक एक इंचाच्या टोटल आपल्याला तीन मार्किंग इथे करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथून इथपर्यंत एक लाईन ड्रॉ करायची आहे आणि इथून इथपर्यंत. आता ही जी काही मेन लाईन ड्रॉ केलेली आहे तर त्याचं आपल्याला घ्यायचं आहे निम्म, तर सातच्या निम्म होतं साडेतीन आणि साडेतीनचं पुन्हा निम्म पावणे दोन पावणे दोन. ठीक आहे, त्यानंतर इथून वरती मार्किंग करायची आणि इथून खाली अर्धा इंचाला मार्किंग करायची. आणि बघा हे पॉइंट जॉईन करत आपल्याला हा एक कर आणि एक कर खालच्या साईडला ड्रॉ करायचा. तर अशा पद्धतीने आपली बाहीची मार्किंग झाली. तर आता जी मार्किंग केली तर तिथे कटिंग करायची आहे. तर बघा खालचा पार्ट सरळ कट करून घेतला, त्यानंतर इथे तिरकी लाईन आपल्याला इथे कट करायची आहे. आणि बघा हा बाहेरचा शेप इथून स्ट्रेट लाईन आहे ती सेंटर पर्यंत आणि त्यानंतर हा वरचा कर्व.
तर अशा पद्धतीने ही बाहीची आपण कटिंग केली. आता काय करायचं, ही बाही ओपन करायची आणि त्यानंतर हा जो काही फर्स्ट वाला कर होता ना तर तो कट करायचा. तर तो पुढचा पार्ट असतो, त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला फक्त कडेकडेने कट करायचा आणि बाही ओपन करून हा पुढचा पार्ट कट करायचा असतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली इथे बाहीची सुद्धा कटिंग करून झालेली आहे. सो आता आपण सगळं अस्तर ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करायला सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यात आधी आपल्याला जो काही बॅक पार्ट आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा मी डायरेक्ट अशी घडी घालून घेते, कारण की जो काही काट आहे तर तो आपण डायरेक्ट कमरेच्या खाली इथे घेणार आहोत. सो बघा डबल फोल्ड करून घेतला आणि किती लागतंय तेवढं व्यवस्थित मॅनेज करून हा अस्तरचा बॅक पार्ट आपण इथे ठेवून घेतलेला आहे. आता बघा हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर लक्षात राहू द्या, ब्लाऊज पीस कट करताना सगळ्या साईडने आपल्याला एक्स्ट्राचं मार्जिन ठेवायचं असतं, कारण की स्टिच करताना बऱ्याचदा ते तिरकं वगैरे होतं किंवा कमी जास्त होऊ नये यासाठी. सो मग या पद्धतीने मी इथे बॅक पार्ट ठेवला अस्तरचा आणि इथून सुरुवात केली. सो सगळ्या साईडने आपल्याला एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत कट करायचं आहे. तर बघा मी जवळजवळ अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलं असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. आणि बघा मग हे कट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बॅक पार्ट झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे स्लीव्ज कटिंग करायची आहे. सो स्लीव्ज कट करूयात आणि त्यानंतर पुढचा आणि मागचा भाग आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. तर बघा इथे हे बसते का एकदा मी चेक पण करून घेते. आणि त्यानंतर आपला जो काही प्रिन्सेसचा पार्ट आहे ना तर तो पण इथे बसेलच. सो मी आता काय करते, कंटिन्यू लगेच हे कट करून घेते आणि बाही नंतर कट करेल. अशी पण बाही छोटी आहे त्यामुळे तिकडच्या साईडला बऱ्यापैकी आपली बाही बसून जाईल काठाला. सो बघा मग हा साईड पार्ट सुद्धा सगळ्या साईडने मी एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून इथे कटिंग करून घेत आहे. तर बघा मी संपूर्ण कटिंग करताना खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगत आहे. सो त्या तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला कमी ब्लाऊज पीसमध्ये एकदम परफेक्ट अशी कटिंग करता येईल. आणि डायरेक्ट कपड्यावर कटिंगच्या सुद्धा बऱ्याचशा टिप्स सांगितलेल्या आहे. सो त्या सुद्धा तुम्ही आवर्जून आठवणीने फॉलो करा, म्हणजे तुमची कटिंग एकदम परफेक्ट येईल, काही चुका सुद्धा नक्कीच होणार नाही. आणि बाही कटिंगचे सुद्धा चार्ट वगैरे याआधी दिलेले आहे. त्याचबरोबर बाही कटिंगसाठी कॅप हाईट किती घ्यावी त्याचा सुद्धा चार्ट दिलेला आहे. सो ते व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे बाही कटिंग करणं सुद्धा तुम्हाला सोपंही जाईल आणि परफेक्ट सुद्धा बाही नक्कीच कट करता येईल. त्यानंतर बघा आता इथून आपल्याला बाही ठेवायची आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे घडी घालून घेते, डबल फोल्ड बाही ओपन केलेली आहे. आणि आता आपल्याला सगळ्या साईडनी एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून ही बाही इथे कट करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बाही डिझाईन वगैरे बॅकनेक डिझाईन हे सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नक्कीच लवकरात लवकर शेअर करेल. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने इथे आपण बाहीची कटिंग सुद्धा फायनली करून घेतलेली आहे. तर बघा मग अशा पद्धतीने फायनली आपण डायरेक्ट कपड्यावर बत्तीस साईजची संपूर्ण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग केलेली आहे. सो आधी अस्तरवर केली आणि अस्तरवर करताना सुद्धा बऱ्याचशा महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहे. सो त्या तुम्ही आवर्जून फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा सहजच आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी कटिंग नक्कीच करता येईल.
तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. त्याचबरोबर जर बाही कटिंग व्यवस्थित समजली नसेल तर सविस्तर व्हिडिओ याआधी सुद्धा टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही बघा. म्हणजे तुम्हाला म्हणजे तीन बाही कटिंगचा एक व्हिडिओ आहे, सो त्यामध्ये तीन वेगवेगळ्या पद्धतीचे बाही कटिंग करताना काय काय बदल करायचे ते हे सांगितलेलं आहे. सो तो व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला नक्की लक्षात येईल. ठीक आहे.
तर बघा मग नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की आज मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे आज मी तुम्हाला संपूर्ण कटिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने सहज स्टिच करता यावं एवढंच नाही तर फिनिशिंगसाठी सुद्धा महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. सो त्या फॉलो करा, नक्कीच तुमची फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.